इकडं महेश शिंदे आणि शशिकांत शिंदे असे दोन गट, मी म्हणजे मतदारसंघ झाल्यानंतर दोन गट झाले. पूर्वी आपणच होतो, आपणच एकत्र होतो, नंतर दोन गट झाले. तर नक्की तुम्हाला थोडं वाटत असणार किंवा इकडं का तिकडं कोण कुठल्या गटातलं. पण माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या वेळेला आता आपण या ठिकाणी भाजप आणि सेना म्हणजे या तालुका विधानसभा मतदारसंघामध्ये महेश शिंदे आणि आपण युतीमध्ये लढतोय. म्हणजे महेश शिंदेंनी इथल्या सगळ्या जागा ज्या आहेत ह्या भाजपच्या कमळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या कोरेगाव आणि खटावच्या जागा शिवसेनेवर लढतात, पण त्यांनी युती इथं या तालुक्यापुरती किंवा या विधानसभा मतदारसंघापुरती केली, बाकी जिल्ह्यात कुठं झाली नाही, हा विषय वेगळा आहे. तर त्यामुळं माझी आपल्याला एकच विनंती आहे की थोडं तुम्हाला पण अगदी मी धर्मसंकट मानणार नाही, पण संकट असणार किंवा निर्णय काय घ्यायचा, शिंदे साहेब आले तर काय सांगायचं, माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही यावेळेला शिंदे साहेबांना सांगा बाबा बाबांच्यामुळं आम्ही आता ह्यावेळेला निर्णय हा घेतलेला आहे साहेब, आणि स्पष्ट सांगा, म्हणजे तुमच्यावर पण दबाव राहिला नाही पाहिजे किंवा तुम्ही पण काहीतरी खोटं सरळ सांगा बाबा आम्हाला यावेळेला बाबांसाठी म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही बाबा म्हटले बाबांसाठी म्हणून आम्ही या पद्धतीनं भाजपच्या उमेदवारांना मदत करणार आहे आणि आम्ही ह्यावेळेला, त्यामुळे काय खोटं बोलायला नको, काही नाही. आणि त्यांना पण माहिती आहे आपण काय त्यांना त्यांच्या काय आपले काय म्हणजे ठीक आहे, पक्ष वेगळे असतात, निवडणुका होतात, पण शेवटी संबंध आपले सगळ्यांचे आहेत, सगळ्यांचे संबंध चांगले आहेत, काही तो विषय नाही. पण मला वाटतं एकदा स्पष्ट ही भूमिका त्यांना सांगितली की ते पण मोकळे होतील, ते पण तुम्हाला कुठं म्हणजे हे करणार नाहीत आणि तुम्हाला पण काम करायला पुढचे 4-5 दिवस म्हणजे काय म्हणायचं, मागं कोणाचा भुंगा न लागता तुम्ही पण शांततेत काम करू शकाल. सरळ सांगायचं की बाबा ह्या वेळेला आम्ही बाबांमुळं आणि बाबांसाठी म्हणून आम्ही निर्णय घेतला, आम्ही भाजप बरोबर आहे साहेब, आम्हाला भाजपचं काम करायला लागणार आहे, संपला विषय. आणि आपण आपल्या तालुक्यापुरतं बोलतोय, आपण काय कोरेगावात जाऊन सांगत नाही किंवा आपण काय बाहेर जाऊन कुठेही करत नाही. आणि असं आहे, त्यामुळे माझं म्हणणं आहे तशी भूमिका घ्या, वेळ आली तर या पद्धतीनं साहेबांना सांगा किंवा आम्हाला ह्या वेळेला पर्याय नाही, बाबांचा आग्रह फार आहे, बाबांनी सगळ्यांना हे केलंय किंवा मदत केली पाहिजे आणि आम्ही ह्या वेळेला बाबांसाठी म्हणून करतोय. आणि तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे मी प्रवेश भाजपमध्ये केला तरी मी कुणावरही दबाव, म्हणजे आज सगळी इथं आहे, कुणावरही मी दबाव असा टाकला नाही की मी चाललो आहे चला सगळ्यांनी प्रवेश केला, कारण भाऊ इथं आहे, भाऊंना पण विचारा, सगळे कारखान्याचे डायरेक्टर, सगळे पदाधिकारी, मी एकाला पण बोलवून असं जबरदस्तीनं माझ्याबरोबर सगळ्यांनी आलंच पाहिजे, मला बाकी माहित नाही सगळ्यांनी, मी अजिबात असं काही केलं नाही. मला प्रवेश करण्यामध्ये माझ्या ज्या काही अडचणी होत्या, जे काही होतं किंवा जे काही मला पुढचं थोडंफार कळत होतं त्या ह्यानं मी माझा निर्णय त्यावेळेला घेतला. तेव्हा माझा निर्णय तुमच्यावर लादण्याचा किंवा बरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांवर लादण्याचा अजिबात मी प्रयत्न पण केला नाही आणि म्हणजे केलंच नाही. ते कुणाला बोलून काय सांगितलं किंवा असं अजिबात नाही, हे तुम्हाला पण माहित नाही. पण आता वेळ आलेली आहे, आता मला तुमची सगळ्यांची साथ मिळाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. कारण मी पदावर आहे, माझ्यावर जबाबदारी आहे, म्हणून मी हे तुम्हाला एवढ्या यानं सांगतोय की तुमची साथ आता मला सगळ्यांची मिळणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं शेवटी तुम्ही सगळे माझ्या मागे राहिला तर मी मोठा होणार आहे. आज मी मंत्री झालो, आज एवढं मोठं खातं मिळालं, सगळं ठीक आहे, हे झालं, हे म्हणजे एक पायरी चढलो आपण एक, पण शेवटी याच्यावरनं अजून थोडं काम करायचं, पुढं जायचं असेल अजून आपल्याला जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी, तर शेवटी माझा तालुका जर माझ्या मागे नसला तर मी बाहेर जाऊन सांगायचं काय, असा विषय आहे ना. उद्या समजा माझाच तालुका माझ्या बरोबर जो माझा, त्याचा आपण सारखं म्हणतो भाऊसाहेब महाराजांचं का तालुका, भाऊसाहेब महाराजांचं आहे, भाऊसाहेब महाराजांचा तालुका आणि हे सगळं जे आहे आपण कारखाना आपला, मार्केट कमिटी आपल्याकडं, सगळं आपले संबंध, रोज उठणं बसणं, भेटीगाठी आहेत, एवढं सगळं असताना जर माझाच तालुका माझ्या मागे राहिला नसेल किंवा माझ्याच तालुक्यामध्ये माझे जर पक्षाचे उमेदवार म्हणजे अडचणीत येत असतील किंवा तशी परिस्थिती नाही, हे आपले दोन्ही उमेदवार निवडून येणार ही वस्तुस्थिती आहे. पण तरी एक हे ह्यानं सांगतोय की असं जर झालं तर शेवटी मला पण वर ज्यावेळेला विचारणा होईल किंवा काय इथं झालं, का घोटाळा झाला, तुम्ही जबाबदारी तुमच्याकडे होती, काय इथं कमी पडलं, तर मग मला पण उत्तर माझ्याकडे राहणार नाही, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून त्या ह्यानं मला तुमची सगळ्यांची साथ आणि सहकार्य मिळालं पाहिजे, ही माझी तुमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा आहे. आणि थोडं सगळ्यांनी ते या निवडणुकीत केलं पाहिजे एवढंच सांगतो. धन्यवाद.